नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 7 मार्च, वार गुरुवार आणि या दिवशी आले आहेत भागवत एकादशी. तर पहा, आज बुधवार आहे आणि तारीख 6 आहे. तर आजच्या दिवशी विजया स्मार्त एकादशी आहे आणि उद्या भागवत एकादशी आहे. अशा या एकूण 2 दिवस एकादशी आलेल्या आहेत. तर आपल्याला उदय तिथीनुसार उद्या गुरुवार आहे, तर उद्याच्या दिवशी या एकादशीचं व्रत करायचं आहे. त्याचबरोबर जेवढ्या सेवा आणि उपाय आपण करणार आहेत ते आपण आज आणि उद्या या दोन्हीही दिवशी करू शकतो. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकतात. आपल्याला उद्याच्या दिवशी तुळशीला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. ही वस्तू जर अर्पण केली तर चहूबाजूने आपल्या घरात पैसा येऊ लागेल. तसेच फक्त 24 तासात श्रीमंतीचा ओघ हा सुरू होईल. घरातली दरिद्री आणि गरिबी ही कायम निघून जाईल आणि पैशांच्या सर्व अडचणी या दूर होतील. असा हा एक उपाय मी तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशी तिथीला विशेष महत्त्व आहे. जर आपण एकादशी तिथीला व्रत आणि उपाय केले तर व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो. व्यक्तीच्या जीवनातील सर्व अडचणी, दुःख नष्ट होतात आणि प्रत्येक मनोकामना पूर्ण होते असं म्हटलं जातं. तसेच एकादशीचं जितकं महत्त्व आहे तितकंच या एकादशीच्या दिवशी तुळशीला सुद्धा विशेष महत्त्व आहे. आपण एकादशीच्या दिवशी तुळशी संबंधित काही उपाय जर केले तर आपल्या घरात लक्ष्मी प्राप्ती होते. आली लक्ष्मी ही आपल्या घरात स्थिर राहते. पैशांच्या सर्व अडचणी दूर होतात आणि म्हणूनच आपल्या घरातून गरिबीही निघून जाते. जर आपल्या घरात पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही योग्य तो मोबदला भेटत नसेल किंवा आलेला पैसा हा पाण्यासारखा पुन्हा बाहेर निघून जात असेल, सतत पैशांच्या अडचणी येत असेल तर तुम्ही हा जो उपाय आहे ना, हा एक उपाय नक्की करून पहा. तुम्हाला काय करायचं आहे, उद्याच्या दिवशी एक वाटी घ्यायची आहे, स्टीलची वाटी घ्यायची आहे. त्यामुळे तुम्हाला 3 चमचा गंगाजल जे असतं तर ते तुम्हाला टाकायचं आहे आणि 1 चमचाभर तुम्हाला हळद टाकायची आहे. अगदी छोटा चमचाभर हळद घ्यायची आहे आणि 3 चमचे तुम्हाला गंगाजल घ्यायचं आहे. वाटीमध्ये तुम्हाला हे मिक्स करायचं आहे. यानंतर ही वाटी घ्यायची आहे आणि एक लवंग तुम्हाला घ्यायचा आहे. हा लवंग अखंड असायला हवा, कुठेही तुटलेला फुटलेला लवंग हा तुम्हाला घ्यायचा नाही. ज्याला फूल असतं तो लवंग तुम्हाला घ्यायचा आहे. एक अगरबत्ती तुम्हाला घ्यायची आहे. यानंतर या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीपाशी जायचं आहे.
एकादशीच्या दिवशी माता तुलसीचं निर्जला व्रत असतं. ती आपल्या हरीसाठी म्हणजे भगवान श्रीहरी विष्णूसाठी व्रत करत असते. यामुळे तुळशीला दिवशी पाणी अर्पण केलं जात नाही, त्याचबरोबर तुळशीचे पानंसुद्धा तोडली जात नाही, जेणेकरून तुळशीच्या व्रतामध्ये कुठलेही अडथळे हे येऊ नये. मग आपल्याला काय करायचं आहे, जे आपण हळद आणि गंगाजल मिक्स केलेलं जे पाणी आहेत, जी वाटी आहे तर ती आपल्याला तुळशीपाशी ठेवायची आहे. तुळशीला स्पर्श करायची नाही. त्याचबरोबर आपण जो लवंग घेऊन गेलो आहोत तो लवंग तुळशीच्या मुळापाशी जी माती असते त्या मातीमध्ये तुम्हाला हा लवंग जो आहे तर तो तुम्हाला खोचायचा आहे. खोचताना तुम्हाला कसं करायचं आहे, ज्याचं फूल जे आहे तर ते वरती ठेवायचं आहे आणि यानंतर हा लवंग तुम्हाला खोचायचा आहे. खोचताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणत तुमची मनोमन इच्छा व्यक्त करायची आहे. माता लक्ष्मीला तुम्हाला धनप्राप्तीसाठी प्रार्थना करायची आहे. आणि हा लवंग जो आहे तो तिच्या मुळाशी तुम्हाला खोचायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुळशीला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारताना तुळशीला चुकूनही स्पर्श करू नका. साईडने तुम्हाला प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणासुद्धा मारत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणत तुम्हाला या प्रदक्षिणा ज्या आहेत त्या करायच्या आहेत. आणि यानंतर दोन्ही हात जोडून माता तुलसीला प्रार्थना करायच्या आहेत. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग हे मोकळे व्हावे, लक्ष्मी स्थिर राहावी, घरातील पैशांच्या अडचणी दूर होऊन आपल्या घराची प्रगती व्हावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि जे गंगाजल आणि हळदीचं पाणी जे आहे तर ते तिथेच तुम्हाला संपूर्ण दिवसभर ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी शुक्रवार आहे. शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे. या दिवशी सकाळी स्नान केल्यानंतर ते जे गंगाजल आणि हळदीचं पाणी जे आहे तर ते तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. यामुळे आपल्या कुंडलीतला गुरुग्रह त्याचबरोबर शुक्रग्रह हा मजबूत होतो. शुक्रग्रह हा धनाशी संबंधित असतो. यामुळे आपल्याला पैशांच्या अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात आणि आपल्या घरातली दरिद्री ही निघून जाते. तर असा हा एक उपाय आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी राहत असेल, भरपूर तुम्ही दवाखाना करतायत परंतु दवाखाना करूनही त्या व्यक्तीला गुण पडत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. या कलशामध्ये तुम्हाला स्वच्छ पाणी घ्यायचं आहे, आपल्या घरातलंच पाणी घ्यायचं आहे. त्यामुळे तुम्हाला कच्चं दूध जे असतं तर ते एक चमचाभर तुम्हाला टाकायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला 5 झाडाची 5 पानं घ्यायची आहेत. कुठलंही झाड तुम्ही घेऊ शकतात, त्या झाडाची 5 पानं तुम्हाला घ्यायची आहेत. म्हणजे 5 झाडं आहेत तर प्रत्येक झाडाचा एक एक पान तुम्हाला घ्यायचं आहे. हे 5 पानं जे आहेत तर ते तुम्हाला त्या कलशात टाकायचे आहेत आणि हे पाणी घेऊन तुम्हाला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर ना तुम्हाला ओम नमः शिवाय असं म्हणत तुम्हाला हे जल त्या शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना तुमचा चेहरा जो आहे ते उत्तरेकडे असायला हवा आणि नंतर हे जल तुम्हाला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय म्हणत ज्या व्यक्ती आजारी आहे, ज्या व्यक्तीला गुण पडावा, ती व्यक्ती बरी व्हावी, तुम्हाला अशी प्रार्थना करत हे जल जे आहे ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे.
भगवान शिवशंकर जे आहे तर हे अतिशय भोळे देवता आहेत, ते आपल्या भक्तांना लवकर प्रसन्न होतात. यामुळे तुम्ही हा उपाय आजारी व्यक्तीसाठी नक्कीच करू शकतात. यामुळे जी व्यक्ती आजारी आहे त्या व्यक्तीला लवकरात लवकर गुण पडेल आणि हळूहळू तिच्या तब्येतीमध्ये सुधारणा होईल. त्याचबरोबर आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होण्यासाठी, घरातील दोष दूर होण्यासाठी तुम्हाला एकादशीच्या दिवशी संध्याकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते त्यावेळी तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्ही मातीचा घेऊ शकतात. यामध्ये तुम्हाला फुलवात जी असते तर ती लावायची आहेत. शुद्ध गाईचं तूप तुम्हाला टाकायचं आहे. यामध्ये तुम्हाला एक लवंग आणि एक वेलची तुम्हाला टाकायची आहेत. हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. मुठभर तांदूळ घ्यायचे आहेत. तांदळाचं आसन देऊन हा दिवा तुम्हाला तुळशीपाशी लावायचा आहे. असं केल्याने आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होते. माता लक्ष्मीची कृपा जी आहे तर ती सदैव आपल्यावरती राहते. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करायला विशेष महत्त्व असतं. यामुळे आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. अशा प्रकारे तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या अडचणीनुसार तुम्हाला सांगितलेले 3 उपाय जे आहेत तर ते तुम्हाला करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.